छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांचा अवमान करून सुद्धा Rahul सोलापूरकर यांनी जो खोटा इतिहास पेरला, नव्या पिढीची दिशाभूल केली, लाच घेतली, दत्तक घेतलं, निरर्थक खोटा इतिहास मांडला, याबद्दल त्याला कसली शिक्षा होत नाही. उलट पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी तर त्यांना क्लीन चिट दिली. हे अतिशय दुर्दैवी आणि निंदनीय. मी पोलीस आयुक्तांना, गृहमंत्र्यांना, गृह विभागांना आवाहन करतोय की Rahul सोलापूरकरला जर क्लीन चिट दिली तर यापुढे महाराष्ट्रात आणि देशात महापुरुषांचा अवमान कुणीही करेल. एक प्रकारे Rahul सोलापूरकरला या ठिकाणी क्लीन चिट देऊन महापुरुषांच्या अवमानाची परवानगी दिल्यासारखं आहे. तात्काळ Rahul सोलापूरकरला अटक झाली पाहिजे, गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सुद्धा यामध्ये क्लीन चिटची घेतलेली भूमिका मागे घेतली पाहिजे. समाजकंटक म्हणून Rahul सोलापूरकरवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी ऑल.